मनाने कसं तर आधी एक लागत होतं ते तुला माहिती आहे, आपल्याला ही गाडी कधी चार्जिंग नसली की काढता येत नाही, मग ती पेट्रोलची कधी आडी अडचणीला कामी येते. हा बहिणीच्या काय अंगात आलं काय माहिती, दुपारपासून सांगितलं मी पूजा करा, 5 मिनिटं टाइम भेटला नाही.
तिच्या अंगात आलं का?
मग
या गल्ल्यात पैसे टाकले नाही.
तुमचं तुम्ही नुसतं पैसा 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 पैसा, काय चाललं तुमचं हे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती मी एक चांगलं काम केलेलं आहे. ते चांगलं काम म्हणजे असं की आपल्याकडं पहिले दोन गाड्या तर होत्या, एक शाईन दादासाठी होती आणि एक माझ्याकडे जी आहे चेतक, तर ती इलेक्ट्रिक बाईक आहे ती माझ्याकडे होती आणि एक्स्ट्रा गाडीची तर काही गरज नव्हती, पण मी एक गाडी घेऊन आलेलो आहे. तर त्या गाडीचं काय आहे आता रिॲक्शन तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा, कारण की यामध्ये जे आहे ना सगळ्यांना घरांना घरचे जे आहेत यांना कुठलीही कल्पना दिलेली नाही मी. आणि विशेष म्हणजे फक्त गाडी आणलेली आहे आणि गाडीसोबत पेढे पण आणलेले नाही मी. तर बघूया माझ्या आनंदामध्ये माझ्या घरचे आता इन्व्हॉल्व करतात की नाही किंवा त्यामध्ये ते काय म्हणतात समाविष्ट होतात की नाही त्या आनंदामध्ये, तर तेच आपल्याला ह्या व्हिडिओमधून बघायचं आहे आता. तर बघा सुरुवात करतोय.
बसू पाण्यात?
पाळण्यात कशाला, आता झालं सगळं. मला सांगा आता तुम्ही, मी गाडी दुपारपासून आणली.
तुला कोणी सांगितलं ते आणायची?
आणायची कोणी सांगितली होती म्हणजे? आणायची कोणी सांगितली म्हणजे?
म्हणजे एक गाडी असताना दुसरी गाडी आणायची कोणी सांगितलं तुला?
काय गरज नव्हती.
माझ्याकडे एकच होती ना मग.
एकच म्हणजे का दोन दोन गाड्या लागते काय माणसाला?
मग आता एक एक होती माझ्याकडे कोणती.
गरज आहे का पिल्ल्या पण पैसे?
याला एक मोटरसायकल, तुला एक स्कूटी चार्जिंगची, आता परत पेट्रोलची.
पण मग करा ना आता, मी आणली तर काय व्हायला लागलं, पूजा तर करा.
पूजा तर करू ना आता, लक्ष्मी ना ते आणलेली दारात आज नवीन पाडव्याची, पूजा तर कर ना.
मग काय झालं आणली तर?
कोणी सांगितलं मग तुला मनाने कारभार करायचा?
मनानं म्हणजे आणली आता, एक होती माझ्याकडे इलेक्ट्रिक, मग कधी आडी घडीला पाहिजे नाही आहे ना पिलो.
विचार नाही कुछ नाही.
येडा अंकल आहे पिल्ल्याचा, काय गाड्या घेऊन येतो नुसता, कधीच्या कधी पण कवाची कवा पण.
काही पण नाही मनाने तुमच्या.
मनाने कसं तर आधी एक लागत होतं ते तुला माहिती आहे, आपल्याला ही गाडी कधी चार्जिंग नसली की काढता येत नाही, मग ती पेट्रोलची कधी आडी अडचणीला कामी येते.
हा ना. हो रे.
हा.
जास्त पैसे झाले का तुझ्याकडे?
काय?
जास्त पैसे झाले?
माझ्याकडं?
हा?
नाही बाबा.
मग दोन दोन आणायला मग त्याच्यामुळे आली ना, जास्त झाले.
नाही बाबा, हे पिल्लाचे पैसे याच्यात लय मोठे पैसे टाकलेले आज, याच्यात जास्त झाले. हे बाई, 1 लाख रुपये याच्यामध्ये जमा होऊ शकते. अशा पद्धतीने जमा करावं लागतात, 500, 100, 100, 100, मग 500, मग असे सिरियल वाईज दिलेले आहे आणि तेवढे पैसे जर टाकले तर ते ठेव म्हणाल तू तुझ्या गल्ला, मी पैसे घेऊन जाणार तुझे. हा.
ठेव म्हणतो माझ्या पिल्ल्या.
हा बस चला बरं, ती गाडीची पूजा करून घेतो पाहिजे. दुपारपासून म्हणतो मी, तुमचं चाललंय नुसतं.
मग आता नाव ठेवायची गडबड, ते पिल्लू रडतं आपलं ओम.
हा.
सगळं थाटच आहे आपला.
हो.
डफळेवाले. कसं चांगलं नुसतं रडणं चालू होतं आमचं.
हा.
हा.
हा, हे बघा आता कशी ऍक्शन, सगळे जमा झाले, त्याला कस तरी होऊ लागलं.
सगळे म्हणे.
काय झालं पिलू?
किती रडू लागले बरं तो.
हा.
खुंदळू खुंदळू चालू होता.
वहिनी.
बाईला विचार ना किती रडू लागला. हा, किती रडू लागला.
कोण?
खुंदळू खुंदळू.
ये का? मी बघत होतो ना.
मग?
मी बघत होतो. कोणता?
अगं बाई, मी बी त्याच्यासाठी वर गेले होते ना, रडू लागला.
बापरे, बहीण काय नाटी नवीन घातली भारी.
कशी भारी दिसायली बाईची नाटी.
अरे आबा.
नातन गाडी आणली ना.
गाडी आणली.
गाडी आणली तुला डायरेक्ट नाटी.
तू म्हणली की मला नाटी आण म्हणून, मग तो म्हणायला पाहिजे होतं ना. हा, काय पिलू ए?
पिल्ल्या पान खायला, मग मी पान खाल्लं त्याने.
पान खातो तो. वहिनीच्या काय अंगात आलं काय माहिती, दुपारपासून सांगितलं मी पूजा करा, 5 मिनिटं टाइम भेटला नाही.
तिच्या अंगात आलं का?
मग तू तर नाही म्हणती, पण त्या पण लगे काहीच नाही म्हणल्या.
मला वाटलं की ती करीत असेल म्हणून मी काही लक्ष दिलं नाही.
मग?
आता पूजा करायला हा?
काय माहिती बाई, आता तूच सांग. कस तरी झालं असं.
पूजा करण्याला तिला जमत ना.
हा मग.
कोणी कोणाला सांगितलं नाही का, त्याच्यामुळे राग
आणि मग तिला- त्याच्यामुळे राग आला सगळ्यांना.
का राग आला? मग तुमच्याकडून पैसे घेतले का?
नाही घेतले तरी पण.
अरे पण फॅमिली मेंबर आहे तू, घरात विचारायचं काम आहे, मोठ्या माणसाचं.
सगळ्यांना विचारायचं ना.
नाही ना पिल्ल्या?
बापरे. बघा मारा सगळे जाणे.
हे तोंड कसं करायला पान खाऊन.
काय झालं?
पान खाल्लं त्यांनी.
भाऊजी, भाऊजी इकडं.
अरे काय काय
वा. पाटलाचा नाद नाही करायचा आहे ना.
जॅकेटन ते.
नंबर एक गाडा म्हणा आमचा.
हम्म. बरं चला आवरा, बरं पटकन आवरा आणि गाडीत पूजा करा. मला लय राग आलेला तुमचा सगळा.
पिल्लू पिल्लू चला. हात गळून आलं मग ते आजी. अरे का हाताला वजा झालं पिल्ले तर मम्मी.
का हो एवढं लवकर? हा, मी गाडी आणली तर सगळे लगे फुगून बसले, काय पूजा करायना काय नाही.
तुम्ही गाडी आणली तर
आपण तुमच्याकडून घेतले नाही मी काही.
मागच्या पुढच्या.
बरं जाऊ द्या, करा आता पूजा करा व्यवस्थित, टाका आता.
विचारायचं ना आम्हाला.
बर.
विचारायचं काम आहे तुम्हाला का?
हा.
न विचारता आणता. गाडी आणली, पेढे.
गाडी मी आणली, पेढे तुम्ही द्यायला पाहिजे. तुम्ही काय आणलं?
न विचारता.
साखर? वा.
आणतो म्हणा मी आत्ता जाऊन.
इथल्या इथं मस्त तुम्ही मागितलं.
तुम्ही आणली, आम्हाला माहिती असतं आम्ही पेढे आणून ठेवले असते.
वरती काढा, नाही तिथं काढा, मध्ये कुठं काढा, काढा.
आहे का ना? कसं?
कर आता तुझ्या हिशोबाने.
नीट काढा, एक महिना मिटली नाही पाहिजे.
हो.
काय हो?
उलट काढलं का ग?
पिल्या.
नाही ना, उलट नाही.
पिल्या, गाडी आणली का रे?
ए, उलटे.
उलट नाही.
तिकडे तोंड.
बंद कर.
काय?
व्हिडिओ नको घेऊ ना, थांब.
बंद कर.
उलट आहे.
उलट झालं ना ते.
बंद कर.
अरे काय होईन तुझी, चल खाली काढा.
कट करते.
काय करा, पाच बोट वाढा फक्त उभे.
थांब, मी पुसायचं तिकडे.
चक्र सरळ भेटतं का उलट फिरता हो?
पुसा ते.
हम्म.
हम्म? घड्याळ जशी करते तसं फिरवत आलं.
बस झालं, बस झालं.
थोडस.
असं का?
पुन्हा तसंच काढलं ना तुम्ही.
अरे उलटे.
<laughs>
घड्याळ कुठून फिरते का?
तिकडं तोंड करणार का?
तिकडे फिरवून बोट ते.
मिस्टर गरजेचं चिन्ह काढलं पण स्वस्तिक असं कर ना.
तिकडं असं असतं ना.
तिकडं तोंड कर.
काय वहिनी, काय नाही काढलं माझ्यावर ताण. ते खरं नाही. काय पिल्लू?
याला बस घ्या.
बघ बरं आई काय करते.
आता बरोबर वाटायला बघ बघ ते.
रे लाल दरीत केली रे माझी गाडी.
फुलं होतं ना याच्यात एक. ठेवू शकतात त्याच्यात. अक्षदा आहे का त्याच्यात? वाय त्याला.
नाही का? फुलं सुकले का?
आता ते आपल्याला माहितच नाही ना, आपण मग फुलं आणले असते, सगळं आणलं असतं, हार केला असतं. जालन्यात घालून आलं ते हार, आपण गाडी सांगितलं नाही.
ही येडं पान खाऊन लागलं वगैरे मारायला.
ए.
पाटील छोटा पाटील.
छान आहे गाडी.
हम्म?
चक्कर मार मग.
छान आहे ना?
पेढे कुठे?
पेढे मला नाही माहिती आता. पेढे कोण खाऊ घालू मी आता?
आपली साखर.
तुम्ही असं कडू तोंड केलं.
तुम्हाला खाऊ घालते ना आ?
ए, इथे ठेव ना साखर.
साखर ठेवली गाडीवर, ठेवली.
ठेवली.
ठेवली गाडीला. द्या मला अशी. नको, अशी द्या, अशी द्या, थोडी द्या मला,
दे याला.
याला ते याचं तोंड पडलं कडू पान खाऊन.
एवढं नाही मग.
याला दे.
याला ते.
दोन पान. अच्छा. एवढी नको रे.
बाई, पेढे नाही आपल्याला साखर.
हा.
गाडी आणली का नाही?
मग
धर करण साखर.
<laughs>
पेढे गाडी.
पेढे नाही आणले, गाडी आणली.
गाडीला पैसे जास्त गेले त्याच्यामुळे साखर आणले रे.
हा.
पेढे आणा, पैसे उरले नाही.
करण गाडीला पैसेच जास्त गेले, पेढ्याला पुरले.
ऍक्टिवा, ऍक्टिवा. चला, आवरलं का?
बाळाला घेतलं.
संपलं का मग?
पैसेच नाही उरले पेढे आणायला.
हाव का?
हा.
बर झालं. असे गॅरेज खिशी रिकामी म्हणल्यावर कसं व्हावं बरं?
आता म्हणलं भाऊजाई शेजारी पेढे दुकान आहे, येईन भाऊजाई घेऊन.
मला काय माहित तुम्ही गाडी आणली म्हणलं तर घेऊन आली असते ना.
वा, बघा चांगलं आहे.
होय गोल्या?
जाऊ द्या, घ्या साखर उदकून आता.
गाडी हा नवीन घेतली. बस.
हा.
बस.
हा.
ही एक, ही एक.
आता ही कोणाला? तुम्हाला.
तीन तीन झाले आता आम्हाला, तीन तीन.
हे आजीला गल्लीतल्या गल्लीत फिरायला. करण.
बरे बरे.
सगळीची राहिली मग.
हा.
एक एक.
बस.
बस, हार नको तोडू. तू पण नुसता हे कर.
आहे ना, बस.
चांगली आहे का?
चला, चला, चांगली.
छान आहे.
एक चक्कर आणू का?
ओके. नको नको, तुम चक्कर नका आणू.
चक्कर हाणायची.
माझी नवी गाडी आहे, मी कोणाला नाही देणार.
कोण आम्ही बसलो तर नुकसान होईल काय तिचं?
मग.
चल रे, मग मी आणते.
माझी नवी गाडी आहे.
बस पिल्ले, आजी तू बस आणि चला.
बस बस.
चालेल, झोपेच टाइम झाला ना त्याचा.
चल बस.
जा जा जा.
वा.
चला चला चला.
हा, चला, इकडे बघा, इकडे बघा पिल्लू, इकडे बघ. हा, निघले निघले, फोटो पण निघले. चला, आवरलं का? चला उतरा, माझ्या गाडीवर पण नाही बसायचं आता. नाही, झाला तुमचं काम झालं.
या गल्ल्यात पैसे टाकले.
तुमचं तुम्ही नुसतं पैसा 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 पैसा, काय चाललं तुमचं हे?
हे बाई, याने गल्ल्यात पैसे टाकले.
हा? आणि मी कवाच तिकडे बसलो, सगळे तुम्ही इकडे येऊन बसले.
ते काय पैसे भरले?
काही नाही करायला सांगून जा तिकडे.
हे हे पिल्लूला आलेले पैसे त्याच्यात टाकायले का? भरला ते उघडला तर.
काल आते आणले पैसे टाकले.
हा, तुमचं काय चाललो आता?
पाणी नाही.
पाणी काढलं का? तर एवढं टेन्शन नका घेऊ, गाडी आपली नाही. काय झालं आता?
गाडी कोणाची मग?
विचार करत बसले होतो आम्ही.
ते चालू होतं का?
हे एप्रिल फुल लागायला, ते एप्रिल फुल करायला ते आपल्याला.
आम्हाला खरंच वाटलं ना.
एप्रिल फुल नाही, ते मित्राचं काय झालंय, त्याच्या भावकीमध्ये आता एक दोन दिवसामध्ये समजा सुतूक सुटणार आहे, पण तो म्हणे "बा, आमच्या भावकीतले ते वारलेले आहे आणि पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर घ्यायची होती." तर म्हणे "बा, पूजा तुझ्या इथं कर म्हणे आणि राहू दे एक दोन दिवस मग."
बरं केलं ना.
हा, त्याच्यामुळे इकडे आणली होती पूजाला.
त्यांना पूजा.
तुमचं काय चाललं लगे रुसणं फुगणं, काय कळतं का नाही कुठून आणीन?
तू असा कारभार करायला लागल्यावर काही बी करशील नाही तू पुढं.
काय काही पण करशील ना.
बघ गाडी.
काय बाई?
नाही रे बाबा.
तू
गाडी आली ना, गाडी बघायची.
तू पण तेच म्हणते, हा नाही नाही केला.
होय, गाडी आली.
ए, मी म्हणते का?
हो, तू म्हणून लागली आणली गाडी.
ए, मी नाही म्हणले रे बाबा.
मग?
मी आते.
ते गेलं गाडी.
नको जाऊ, ते ते नाही ना. तर चला, यांच्यासोबत प्रँक केला आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. यांचे रिएक्शन कसे होते काय कमेंट करायला विसरू नका. काय नाही, एप्रिल फुलला टाइम आहे, एप्रिल फुलला टाइम आहे. तर भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. Bye bye.